श्री गणेशाय नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, या संदेशापर्यंत तुम्ही आला आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण देवाने तुमची निवड करून तुम्हाला या संदेशापर्यंत आणले आहे. जेव्हा देव स्वतःहून कुणाची निवड करतात तेव्हा त्याच्या आयुष्यात असे काही चमत्कार घडू लागतात जे सामान्य मनुष्याच्या आकलनीय बुद्धीच्या पलीकडे असते. ज्या गोष्टींसाठी तुम्हाला भय वाटते, ज्या गोष्टींसाठी तुम्हाला त्या गोष्टी होणे अशक्य वाटतात, पण देव जिथे येतात आणि देव ज्यांची निवड करतात त्यांच्यासाठी ते अशक्य असं काहीच उरू देत नाही. याचे अनेक भक्तांनी अनुभव घेतले आहेत. तुम्हीही स्वामी शक्तीत रंगून स्वामींचे नाम जप करत असाल, स्वामींवर मनापासून प्रेम करत असाल तर आत्ताच या संदेशाला एक लाईक करून हा संदेश संपूर्ण स्वामींची आज्ञा मानून ऐकावा. स्वामीदेव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, अरे कसलीही चिंता करू नकोस, कारण जेव्हा तुझा देव समर्थ तुझ्या सोबत आहे तेव्हा कसली ती चिंता आणि कसले ते भय. बाळा, तू नियतीच्या पुढे खूप काही जे काही मनपूर्वक मागत आहेस ते सर्व काही तुला मिळणार आहे, पण काही गोष्टींना योग्य तो वेळ जाऊ दे. जर योग्य तो वेळ जाऊ दिलास तर तुझ्या हाती तेही येईल ज्याची तू कधी अपेक्षा देखील ठेवली नव्हतीस. बाळा, मी तुझ्यासाठी निरंतर कार्य करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. मनातील कल्पना आणि भय काढून टाक. त्या खूप काही वाईट कल्पना तुझ्या मनात सतत घोळत असतात. खूप काही असे विचार जे तुला नकारात्मक दिशेने घेऊन जाण्यासाठी प्रवृत्त करत आहेत, ते काढून टाकण्यासाठी तू माझा नामघोष करत राहा. जेव्हा मनोमन नाम जाप करशील तेव्हा तू पाहशील की तुझ्या मनातील ते खूप काही दुःख, क्लेश आणि वाईट विचार निघून जाऊन त्या जागी सकारात्मक विचार येऊ लागले आहेत. बाळा, हे संपूर्ण ब्रह्मांड तुझ्यासाठी कार्य करत आहे.
कधीकधी तुम्हाला असे वाटते की नियती तुमच्या हातून काहीतरी हिसकावून घेत आहे, पण बाळा, तसे तुमच्या मनाप्रमाणे ते नसून तुम्हाला त्या जागी खूप काही मौल्यवान आणि तुमच्यासाठी योग्य असे काहीतरी देण्याचा प्रयत्न देव करत आहेत, यावर विश्वास ठेवा. हा ब्रह्मांड नायक जेव्हा तुमच्या सोबत असताना तुम्हाला कसलीही काळजी आणि कसलेही दुःख वाटून घेण्याची गरज नाही. काही नात्यांमध्ये तुम्ही इतके गुरफटता की त्या नात्यांना तुम्ही आपले सर्वस्व मानू लागता. पण एक लक्षात घ्या, ईश्वर सत्य आहे, भगवंत परमेश्वर सत्य आहे आणि तोच आणि त्याच्यातच नित्यानंद आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे वळता, देवाचे नामजाप करू लागता, तेव्हा तुम्हाला ते खूप काही नको असलेले नाते देखील तुमच्यातून काढून टाकण्यात येते. जेव्हा तुम्हाला असे वाटू लागते की हे माझ्याकडून घेण्यात येत आहे, पण ते तुमच्या सर्वोत्तम काळासाठी नियती आणि ईश्वर तुमच्यासोबत ती एक लीला घडवत आहेत, यावर तुमचा विचार ठाम ठेवा. देव म्हणतात, कधीही तुम्हाला काही अआकलनीय गोष्टींवर जास्त भर देण्याची आवश्यकता नाही, कारण या ब्रह्मांडात तेही आहे जे तुम्हाला माहीत नाही आणि तेही आहे जे तुमच्या बुद्धीच्याही खूप काही पलीकडे आहे. तेव्हा तुम्ही फक्त देवांवर श्रद्धा आणि विश्वास ठेवा, कारण करता करविता ज्यांनी तुम्हाला जन्म दिला आहे तोच आहे, ते सर्व काही घडवून आणणाराही तोच आहे. तेव्हा त्यावर विश्वास ठेवून निश्चिंत असावे आणि आपल्या कर्मात अधिक मन रमवावे आणि भगवंताची सेवा करताना, भगवंताचे ध्यान करताना एकाग्र मनाने करावे. जेव्हा तुम्ही देवाकडे येऊन देवाला मनोभावे प्रार्थना करता, काही चुकांसाठी क्षमा मागता, तेव्हा देवही मोठ्या आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला ते चमत्कार देऊ इच्छितात. जर या क्षणाला देखील तू माझ्याकडे काही मागत असशील तर विश्वास ठेव की मी तुला ते सर्व काही देईल.
पण तुला कधीकधी तुला इतकी घाई होते की तुला तात्काळ ते सर्व काही हवं असतं. पण बाळा, परमेश्वराजवळ न्याय आहे आणि तो निश्चित वेळेवर होतो. तेव्हा तुला जे काही प्राप्त होणार आहे ते अगदी योग्य वेळेवर होणार आहे. स्वामी म्हणतात, कधीकधी तुला खूप काही घाई होते, पण निश्चित वेळेवर तुला ते सर्व काही प्राप्त होईल. कठीण काळ संपून जाईल आणि सुखाचे क्षण तुझ्या आयुष्यात येतील. बाळा, विचार करणे थांबव आणि कृतीकडे अधिक लक्ष पुरव, कारण कृतीनेच माणूस कर्तव्यानेच पुढे जातो. जेव्हा तुम्ही ते योग्य कर्तव्य करता तेव्हा तुम्ही अधिक यशाचे अधिकारी बनता. देव तुमच्यासाठी मोठा विजय निश्चित करत आहे. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर या क्षणाला या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना आणि तुमच्या आवडत्यांना याला शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली जेव्हा कधी तुम्हाला हे संदेश देतात त्यात तुमच्यासाठी अभूतपूर्व आशीर्वाद आणि असे काही दडलेले असते जे काही तुम्हाला आधीच संकेत देण्यात येतात, जे तुमच्या जीवनासाठी आवश्यक असतात. तेव्हा ते मनपूर्वक स्वीकार करण्यासाठी या संदेशाला मनपूर्वक श्रद्धेने स्वीकार करा, कारण स्वामी माऊलीचे आशीर्वाद सतत प्रवाहित होत आहे. या ब्रह्मांडात स्वामींची शक्ती दिव्य स्वरूपात विद्यमान आहे. जर तुम्ही स्वामी भक्त आहात तर या संदेशाला आपल्या आवडत्यांना, प्रियजनांना पाठवण्यासाठी उत्सुक व्हा आणि शेअर करा. जेव्हा तुम्ही हे शेअर कराल तेव्हा तुम्हाला एक आनंदाची बातमी स्वामी देतील. स्वामी तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. स्वामी माऊली तुम्हाला जिथे काही कमतरता वाटत आहे ती जागा भरभराटीने भरून देवोत. तुमच्या जीवनात आनंदी आनंद येवो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.